Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देवळाली प्रवरामध्ये सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणारा श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालाय. धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी दिल्ली अजमेर येथील रहाट पाळणे, खेळणी आणि खाऊची दुकानं या ठिकाणी थाटण्यात आली आहे. हे यात्रेचं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रभर या यात्रेचा नावलौकिक आहे. शुक्रवारी संध्याकाळी समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आलेल्या रहाट पाळणे, ब्रेक डान्स, मनोरंजन डान्स, पन्नालाल शो, छोटे मोठे पाळणे यांचं उद्घाटन यात्रा कमिटीच्या हस्ते करण्यात आलंय. यात्रा कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील तसेच उपाध्यक्ष मेजर राजेंद्र कडू, तुळशीराम कडू, कार्याध्यक्ष शुभम पाटील तसेच सचिव भारत शेटे, व्यवस्थापक संजय पाटील, दीपक पठारे, सुखदेव होले, अनिल धूस, शिवराम कडू, बापू कडू, संदीप कडू, देवराम कडू, राजेंद्र पोकळे, धनंजय शिंदे, मुस्ताक शेख, सचिन सरोदे, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, अनिल पाटील, विनोद पाटील, कुणाल पाटील, शिवराज पाटील, राजवर्धन पाटील, साईदीप पाटील तसेच यश शिंदे, विशाल कडू आदींसह शहरवासीय या ठिकाणी हजर होते. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्रामधील नामांकित ब्रास बँडची जुगलबंदी, लोकनाट्य, तमाशा, फटाक्यांची आतिषबाजी, पुण्यामधील लावण्यवतींचा अहो नाद खुळा आदी कार्यक्रम येत्या दोन दिवसात संपन्न होणार आहेत. यात्रेसाठी देवळाली प्रवरा शहरवासीय, समाजामधील दानशूर मंडळी, देवळाली प्रवरा नगरपालिका, राहुरी पोलीस ठाणे, होमगार्ड यांचं पथक यांचं सहकार्य लाभत आहे. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.